श्रीरामपूरहून सप्तशृंगी गडाकडे पायी दिंडी. श्रीरामपूर शहरातील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन उत्साहात रवाना झाली. श्रीरामपूर येथून श्री क्षेत्र सप्तशृंगी गड वणी येथे जाणारी पायी दिंडी मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न होत आहे. प्रवीण जोजारे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीत भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. दिंडीदरम्यान जय जगदंब नामघोष, भजन कीर्तन आणि भक्तिमय वातावरणात वारकऱ्यांनी पायी प्रवास सुरू ठेवला आहे.
आ, ही यात्रा दोन हजार सहापासनं सुरू केलेली आहे. ह्या वर्षी एकवीसवं वर्ष आहे. सरस्वती कॉलनी श्रीरामपूरमधून ही अ, प- पदयात्रा निघते. तीस पस्तीस जण असतो, पूर्वी जास्त असायचे. दोन हजार सहा साली आम्ही तिघच जण गेलो होतो. फार खडतर प्रवास झाला. बॅगा आमच्याबरोबर खांद्यावरच होत्या. तीन वर्षे मी ते जानराव मार्केट कमिटीमधले जानराव, मी आणि बाळू चव्हाण म्हणून हे तिघंजण होते. नंतर आम्ही रमेश देवकर, श्याम गवारे, अ, सगळे मित्रपरिवार आम्ही अ, मग रिक्षा करून गेलो. नंतर अ, आता चारशे सात टेम्पो आहे आमच्याकडं आणि त्यामुळं जरी त्रास होत असला थंडीच्या दिवसात तरी अ, भक्तगण आवर्जून इथे येतात. ही गाडी अ, सोनवणे म्हणून अ, याचे आहेत घोडेगावचे, ते सेवा देतात आपल्याला आणि रस्त्याने भक्तजन बरेच सेवा देतात. पहिला मुक्काम आमचा कोपरगाव इथं असतो. बेचाळीस किलोमीटर जातो आम्ही. तिथून त्रेपन्न किलोमीटर वीर धारणगाव, म्हणजे धामोरी रुई अ, मार्गे वीर धारणगावला मुक्काम आणि नंतर बसवंत पिंपळगाव आणि मग सोमवारी आम्ही संध्याकाळी वणीगडावर रणतुंडीच्या घाटातून अ, वणीच्या गडावर चढतो.
आज किती लोक या ठिकाणाहून आपण प्रस्थान करणार आहे?
आज तीस ते पस्तीस लोक आम्ही इथून जाणार आहोत.
आज ही जी पदयात्रा चाललेली आहे, ही जी दिंडी चाललेली आहे, याच्यामध्ये आपण किती वर्षापासून जातात?
मला प्रवीण चौधरी महाराजांमुळं मला सोळावं वर्ष मी पदयात्रेमध्ये जातोय बा, सोळा वर्षापासून.
काय वाटतं आपल्याला या दिंडीमध्ये, पदयात्रेमध्ये जाऊन?
तो काहीतरी वेगळाच पॉवर असतो आणि जे काही मिळतं ते तुम्हाला मी शब्दाने सांगू शकत नाही.
अजून जे भाविक आहे, भक्त आहे, त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
प्रत्येकाने यायला पाहिजे. आल्याच्या नंतर ज्याला त्याला जास्त त्याचं फळ मिळतं.
जगदंब. मी आदिनाथ वायदंडे. माझं दुसरं वर्ष आहे अंबाबाईला जाण्यासाठी. तर मला गेल्यानंतर, पहिल्या वर्षी गेल्यानंतर बराच फरक देवाचा जाणवला आणि त्याचा अनुभव बी आला आहे मला. देव हे साक्षात आहेत आणि असणारच, कारण की ज्यांनी घेतलेला नाही अनुभव त्यांनी येऊन साक्षात अनुभव घेतला पाहिजे आणि त्यावेळेसच तुम्हाला कळन का देव आहे किंवा नाही आहे, याचा अनुभव घेतलाच पाहिजे तुम्ही. जय जगदंब.
रमेश देवकर.
अ, आज जी पदयात्रा चाललेली आहे, या पदयात्रेत आपण किती वर्षापासून या- जात असतात आणि काय अनुभव आहे आपला याचा?
या पदयात्रेत असा अनुभव आलेला आहे का प्रवीण महाराजांना आम्ही माहूरगडला पायी जातो. माहूरगडला पायी जात असताना हे पहिले तिघ जण पायी बॅगा खांद्यावर घेऊन जात होते डोक्यावर. तर माझ्याकडे एक छोटी रेअर रिक्षा होती. तर हे मला म्हणे आम्हाला वणीला जायचं आहे, व आपली तुझी गाडी घेशील का? मी म्हणलं ठीक आहे, जाऊ आपण. तर मग नंतर नंबर पाच सहा नंबर वाढले. मग नंतर आमच्या गाडीमध्ये बॅगा बॅगा टाकून आम्ही मग पायी चालायला लागलो. आता हे सतरावं वर्ष आहे. जोजारे महाराजांच्या घरापासून तर डायरेक्ट वणीपर्यंत इतक्या गो आनंदानं गोई गोविंदानं माणसं चालते. प्रपंचाचं सगळंही विसरून जातात, सुख दुःख सगळं विसरून एक पाच सहा दिवस गोळा मेळ्याने सगळे भाऊ बिऊ असे जमा होऊन आनंदात राहतात एकदम. आणि तिथं गेल्यानंतर माणसाला हा थकवा अजिबात जाणवत नाही. असं वाटतं आपण आता तशी घराच्या बाहेरच एक निघालेलो आहे आणि एक एनर्जी राहते सगळ्यांना. आपलं चालायचं निमित्त राहतं, घेऊन जाणार भगवती राहते आपल्याला. त्यामुळं आपल्याला त्याचा आणि कोणालाही त्रास होत नाही. कोणी म्हणत नाही माझं हे दुखतं का ते दुखतं, कोणाला सर्दी नाही, खोकला नाही, काय नाही काय नाही. ती जी शक्ती राहते तिच्या शक्तीमध्ये आम्ही सगळे चालत राहत असतो. आणि महाराजांच्या आशीर्वादाने आजपर्यंत हे चालू आहे. आजपर्यंत कोणालाही विजा नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित चालू आहे. तर याला खरी प्रेरणा देणारे आम्हाला हे जोजारे महाराज आहे आमचे.
ही दिंडी सलग एकविसाव्या दिंडीचे आयोजन करण्यात आलं असून धार्मिक परंपरा जपत समाजातील ऐक्य व श्रद्धा वृद्धिंगत करण्याचा संदेश देत आहे. या पायी दिंडीत श्यामराजे गवारे, विजय पाठक, सुजीत गायकवाड, रमेश देवकर, ऋषिकेश वाबळे, विकी म्हस्के शिंदे, आदिनाथ वायदंडे, शिवाजी लाहिरी, विशाल गव्हाणे, नानासाहेब खरात, अप्पासाहेब खरात, सोनवणे पाटील व दत्तू सलालकर यांचा सक्रिय सहभाग लाभत आहे. दिंडी मार्गावर ठिकठिकाणी ग्रामस्थांकडून पाणी, अल्पोपहार व वैद्यकीय मदतीची व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे धार्मिक आस्था बळकट होऊन सामाजिक सलोखा वृद्धिंगत होत असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली.